ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
बहुजन चळवळीचे नेते, रायगडचा ढाण्या वाघ म्हणून ओळख असलेले रिपाई नेते जगदीश गायकवाड यांना पनवेल विधानसभा मतदारसंघातून डॉ. राजरत्न आंबेडकर यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. कामोठे येथे धम्म बांधवांच्या मेळाव्यादरम्यान ही उमेदवारी डॉ. राजरत्न आंबेडकर यांनी जाहीर केली आहे. सत्तेत आपण असलं पाहिजे, सत्तेत असल्याशिवाय आपण आपला समाजाला न्याय देऊ शकत नाही आणि म्हणूनच जगदीश गायकवाड यांच्यासारखा कार्यकर्ता विधानसभेत आपल्या समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी हवे म्हणून पनवेल मतदारसंघातून जगदीश गायकवाड यांना उमेदवारी जाहीर करत असल्याचं डॉ. राजरत्न आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभांमध्ये कोणत्या कोणत्या इलेक्शन्स, कोणत्या कोणत्या जागा आम्ही लढवणार आहोत त्याची चाचपणी सुरू आहे, कॅन्डिडेटचे इंटरव्ह्यू सुरू आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पनवेल विधानसभा ही जगदीशभाई गायकवाड यांच्यासाठी आम्ही सोडलेली आहे आणि त्या पद्धतीने आजची ही बैठक होती आणि या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोकांसमोर जायचं आहे, त्या पद्धतीने पोलिंग बूथ वाईज कसं स्ट्रक्चर उभे करायचे, 1 बूथ 10 युथ अशा पद्धतीने आम्ही या मतदारसंघाची बांधणी करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पनवेलसाठी कोणत्या कुठे कुठे सभा द्यायच्यात, कशा कशा तयारीने जायचंय त्याची आजची ही बैठक होती आणि त्या पद्धतीने आज आम्ही मार्गक्रमण करत आहोत. आज जगदीशभाई गायकवाड हे मला वाटतं चळवळीतून आलेलं नेतृत्व आहे आणि अनेक पदं त्यांनी उपभोगलेली आहेत आणि एक खूप दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे. ते स्वतः सभापती, उपसभापती या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा एक योग्य उमेदवार आज रिपब्लिकन मुवमेंटला मिळतो हे खूप मोठं जमेची बाजू आहे आमची. ते ज्या यापूर्वी ज्यांच्यासोबत राहत होते, ज्यांच्यासोबत नेतृत्वामध्ये काम करत होते, त्यांनी असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये का पुढे आणलं नाही हा एक गहन प्रश्न आहे. आणि म्हणून असे अनेक नेते आणि अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांमध्ये आहेत जिथे स्वतः त्यांचं राष्ट्रीय नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व त्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नाही आणि म्हणून आज असे लोक आम्ही समाजासमोर आणतोय आणि असा आवाज जो या ठिकाणी लोकांचा आवाज म्हणून या ठिकाणी काम करत होता तो विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विधानसभेमधून त्याने समाजाला नेतृत्व केलं पाहिजे, याकरिता जगदीशभाई गायकवाडांचं आम्ही या ठिकाणी नेतृत्व केलं.
मला नाही वाटत कोणते पक्ष रिपब्लिकन गट आता राहिलेले आहेत. जोगेंद्र कवाडे स्वतः बीजेपीमध्ये गेलेत, रामदास आठवले स्वतः बीजेपीमध्ये गेलेत. मला वाटतं आता रिपब्लिकन गट जे होते ते संपूर्ण संपलेले आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आज अनेक काळानंतर ब्रॅकेट मुक्त झालेला आहे. आज कोणतेही ब्रॅकेट आरपीआयला राहिलेले नाहीत, कारण आरपीआय ब्रॅकेट ए जे आपण बघतोय त्यांचा ऑफिशियल उल्लेख संसदेच्या वेबसाईटवर रामदास आठवले भारतीय जनता पार्टी म्हणून होतो. म्हणून समाजामध्ये आरपीआय नावाचा गट आता कोणताही राहिलेला नाही. स्वतः कवाडे नितीन गडकरींचा प्रचार करताना आपण मागच्या इलेक्शनमध्ये बघितलं आणि यांचे कुठेही उमेदवारही नसतात. आज आरपीआयचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रात कोण उभं करत असेल तो राजरत्न आंबेडकर आहे. हे सगळे कार्यकर्ते, हे सगळे गट चालवणारे जे नेते आहेत ते मला वाटतं ते स्वतःच्या कर्मानं आता संपलेले आहेत.
पक्षामध्ये व्यवस्थित मिळत.
नक्कीच पक्षाचं नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये या इलेक्शन संपल्यानंतर पक्षाचं महाराष्ट्रभर नेतृत्व करायची जबाबदारी जगदीशभाई गायकवाडांना दिली जाईल. महायुती आणि महाआघाडी दोघांकडनंही आम्हाला चर्चेला बोलावलं जात आहे आणि या दोघांकडनंही आम्ही दोघांचेही दरवाजे उघडे ठेवलेले आहेत आणि जिथूनही आम्हाला सन्मानाचं स्थान दोघांच्याही माध्यमातून जिथून मिळेल त्याच्या सोबत आम्ही जाऊ. मला वाटतं आपण त्यांच्यासोबत कधी गेलोच नाही, कारण वंचित बहुजन आघाडीला ज्यावेळेस मानाचं स्थान महाविकास आघाडीतनं मिळत होतं तर त्यांनी ते नाकारलं आणि म्हणून आमचे प्रतिनिधी जाण्याचा प्रश्नच येत नाही आणि म्हणून डायरेक्टली आमच्या लोकांनी जे यांना वोट्स दिलेले आहेत तिथून आमचे प्रतिनिधी नाही तर त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी निवडून गेलेत आणि म्हणून आम्ही आरपीआय हा यावेळेस अशी आडमुठेपणा न करता आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये जातील याच्यावर आमचं लक्ष केंद्रित आहे. बघा, माझं आता असं आहे की एकदा आम्ही आमदार जरी झालो, विधानसभेमध्ये जरी गेलो तरी मंत्रीपद हे आमच्या मागे मागे चालून येईल अशा पद्धतीचं आज माझं कर्तृत्व आहे आणि माझं काम आहे.
ऑफर आहे. ऑलरेडी स्टँडिंग ऑलरेडी बरेच लोक आहेत, तर असं काही कॉम्प्रोमाइज झाली बाहेरच्या बाबतीत?
नाही, आम्ही भाईंची सीट या ठिकाणी घेतलेलीच आहे, निवडलेलीच आहे आणि जर महायुतीकडनं अडचण आहे तर आमच्याकडे महाविकास आघाडीचा ऑप्शन आहे.
वाटत नाही का समाजामध्ये
आम्ही तेच सांगितलं, आम्हाला ऑफर दोन्हीकडनं आहे, स्वीकारायचं जिथे आम्हाला डिग्निटीने, सेल्फ रिस्पेक्टने आम्ही जाऊ तेच आम्ही सिलेक्ट करणार आहोत. त्यामुळे समाजाची भावना काय आहे हे सगळं लक्षात घेऊनच आम्ही त्या पद्धतीने जाणार आहोत. आणि अजून एक सांगतो, आजचं आम्ही जे राजकारण सुरू केलेलं आहे यामध्ये एंड होईपर्यंत आमच्या राजकारणाचा आम्ही बीजेपी सोबत कधीही जाऊ शकत नाही आणि जाणारही नाही.
विचार करणार आहे. सामाजिक प्रश्न काय आहेत, समाजाचे प्रश्न काय आहेत याच्यावरतीच भांडण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात येत आहे.
महानगरपालिकेचे तुम्ही माजी उपमहापौर राहिलेला आहात. कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आज रिंगणात उतरलेत आणि त्याचं सोडवणार आहे?
प्रॉपर्टी टॅक्स पहिला, पाण्याचा प्रश्न दुसरा, स्वच्छतेचा प्रश्न तिसरा. आजही पनवेल महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळेच लोकांच्या घरात पाणी घुसतोय. यांचे कॉन्ट्रॅक्टर पण तेच आहे का, सफाई कर्मचारी आणि नेमलेला ठेकेदार दोघांची काम करणारे माणसं फक्त तीच, आणि पैसे दोन्हीकडे वेगवेगळे जातात. त्यामुळे पनवेलच्या आता नवीन आलेल्या चितळे साहेबांना मी तुमच्या माध्यमातून हा माझा मेसेज पोहोचवा की आता हा जो चाललेला भ्रष्टाचार तुम्ही थांबवा. काय झालं की पनवेलमध्ये जेवढा पाणी भरतो, मग त्यात कळंबोली असेल, कामोठा असेल, नवीन पनवेल असेल, हे टाईप वगैरे जर आपण पाहिले, आता कोळीवाडा, आता त्या खरं तर एअरपोर्टच्या मुळे आणखी पात्र कमी केल्यामुळे पाणी पुन्हा पनवेलमध्ये बॅक मारत चाललेलं आहे. पनवेलचे अनेक प्रश्न आहे. पनवेलकरांना पाणी कुठलं प्यायला मिळतो हे मिळणार आहे तुम्हाला माहिती आहे का? नाही. म्हणून ते पण तुम्हाला मी त्यावेळेस सांगतो का पनवेलकरांनी तो पाणी पिऊ नये. जे पाणी आता आपलं आणतात पाणी प्यायच्या पात्रतेचं सुद्धा नाही, ते पाणी पनवेलकरांना आता येणार आहे. बरोबर आहे. आता पनवेलचा डॅम एकच नगरपालिका असताना एकच डॅम आपल्याकडे आहे. पनवेलची लोकसंख्या किती झाली मला सांगा. आता 5.5 लाख मतदार आहेत, म्हणजे 20-25% ही लोक आहेत. आणि मला पाण्याचा प्रश्न काय, पण पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे ते अनेकदा सभागृहात मांडलेला आहे, तुम्ही पत्रकारांनी पण बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. तो पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप भयान प्रश्न आहे की पनवेलला वाढती लोकसंख्या पाहता पनवेलचा पाण्याचा प्रश्न सुटूच शकत नाही. कोणी कितीही सांगितलं आम्ही 300 कोटीची योजना आणली, 200 कोटीची योजना आणली, योजना फक्त कागदावर आहे, प्रॅक्टिकली नाही.
काय सांगाल, या आमदार नव्हता, पुढे भविष्यात आरपीआयचा आमदार असणार आहे, काय भावना आहे?
या मतदारसंघामध्ये केवळ पनवेल महानगरपालिकेमध्ये 1,14,000 SC voter आहेत, 1,14,000. आणि मी ज्या तत्वाने काम करतो की मी ज्या विषयाने काम करतो ते तुम्हाला तर माहिती आहे की लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा जो विडा उचललेला आहे एअरपोर्टचा, माझ्याकडे केवळ बौद्धांचीच मतं नाही तर माझ्यासोबत असणारा मग इथला आगरी आहे, कोळी आहे, कराडी आहे, आदिवासी आहे, धनगर आहे, मराठा आहे, मुस्लिम आहे, सगळ्या 12 बळेतदार माझ्यासोबत आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या 1,14,000 मधून मला 1 लाख मतं मिळाली, माझी ही 50,000 मतं मिळाली, 1.5 लाख मतं मिळाली, तर मी यांना कार्यक्रम यांचा करून टाकेन, तेवढी मतं मला मिळतील. तुम्हालाही माहिती आहे, मिळतील का नाही तुम्हीच सांगा, पत्रकारावी मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा मिळतील की नाही मतं, एवढी मिळतील की नाही सांगा ना, मग काय पाहिजे. असंच आमदार झालेलं आहे.